नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच नवीन शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट, प्राचार्य डॉक्टर र तु देशमुख यांचे प्रतिपादन. जाफराबाद येथील सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये आजीवन शिक्षण व विस्तार विभाग अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याविषयी स्वयंसेवकांना मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर कैलास पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये झालेले बदल विद्यार्थ्यांना अत्यंत सोप्या पद्धतीने उलगडून सांगितले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी व भावी जीवनामध्ये समाजामध्ये वावरण्यासाठी एक सुसंस्कृत पिढी या धोरणातून कशी निर्माण होईल हे सांगण्याचा प्रयत्न केला. समारोप करताना प्राचार्य डॉक्टर र तु देशमुख यांनी नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व सर्वांगीण वि विकासातून विद्यार्थ्यांना रोजगार असे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञान परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आल्याचे म्हटले आहे. याप्रसंगी उपप्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुनील मेढे, प्राध्यापक डॉक्टर शरद मोहेरीर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक मनीष बनकर यांनी केले. यावेळी महाविद्यालयीन प्राध्यापक प्राध्यापक अनिल वैद्य, प्राध्यापक संजय साळवे, प्राध्यापक बी बी चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर सुदाम पाटील, प्राध्यापक डॉक्टर निलेश भोसले, प्राध्यापक उत्तम वाघ, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेसवर असायचा, पण प्रॅक्टिकल बेस आपला नसायचा, अनुभूती नसायचा. म्हणजे नव्हे आपल्याला निबंध जरी परीक्षेत आला असेल, पत्रलेखन जरी परीक्षेत आला असेल, तर मला सांगा, आपल्या छातीला हात ठेवून, छातीवर हात ठेवून सांगा की किती विद्यार्थ्यांनी पत्रलेखन स्वतःच्या मनाने लिहिलेलं आहे. मला वाटतं त्याच्यावर फक्त नगण्य असे विद्यार्थी मिळतील की सर मी फक्त मी या परीक्षेत विचारलेलं पत्र जे आहे ते पत्र मी स्वतः लिहिलेलं आहे. तर नाईन्टी नाईन पर्सेंट स्टुडंट असे असतात त्यांनी निबंधही स्वतः लिहिलेला नसतो, पत्र स्वतः लिहिलेलं नसतं, अर्जही कुठल्या प्रकारचा स्वतः लिहिलेला नसतो. त्याचा इम्पॅक्ट असा होतो की आपण दैनंदिन जीवनामध्ये कोणत्याही गोष्टी आपण स्वतः करू शकत नाही. आणि आज इव्हन कॉलेजमध्ये आल्यानंतर एका महाविद्यालयाला जेव्हा अप्लिकेशन करायचं असतं तर ते अप्लिकेशन देखील तुम्हाला कॉपी करावं लागते. त्याच्यात कोणी म्हणजे ऍड्रेस आपण ज्या प्राचार्य म्हणून ऍड्रेस तुम्हाला करायचा, तुम्ही मुख्याध्यापक म्हणून ऍड्रेस करता. म्हणजे ह्या ज्या गोष्टी घडतायत हे आपण प्रॅक्टिकल बेस जो आहे अनुभूतीपासून आपण अलग झालेलो आहे. किंवा सायन्सच्या बाबतीत आपण ज्याला म्हणतो की आपल्याला प्रत्यक्षात एक्सपेरिमेंट तुम्ही दहावीला करून आलेला आहात, बारावीला करून आलेला आहात, परंतु प्रत्यक्षात ते एक्सपेरिमेंटची अनुभूती घेतली का आपण, की फक्त थेरॉटिकल बेसचा आपण अभ्यास केलेला आहे. मग हे जे जोपर्यंत तुम्ही अनुभूती शिकत नाही तेव्हापर्यंत ते शिक्षण हे परिणामकारक होत नाही आणि अनुभूतून जे तो शिकतो शिकतो त्याच्या स्मरणात हे आजीवन राहत असतं. मग ते.
नालंदा विद्यापीठाचे जे उदाहरण दिले, खऱ्या अर्थाने शिक्षण हे बदलत बदलणारच असावं, प्रवाहासोबत चालणारं असावं. आणि म्हणून शिक्षणामध्ये बदल होत गेले, संक्रमण होत गेली आणि ते संक्रमण आणि बदल होत होत आपण आज एन ई पी दोन हजार वीस अभ्यासतो आहोत. मित्र, याचा उपयोग काय, तर खऱ्या अर्थाने मी सांगितल्या पद्धतीने आणि सर सरांनी बोललाय skill based education, skill based education म्हणजे पायाभूत शैक्षणिक जे स्किल आहे तुमच्यामध्ये आणि ती स्किल डेव्हलप करण्यासाठीचं जे शिक्षण आहे ते शिक्षण या विभागातून किंवा या एन ई पीतून घेतलं जातं. सरांनी सांगताना खूप काही गोष्टी सांगितल्या, तोच हाच विभाग हे गोष्टी करत आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल व्यक्तिमत्व विकास आहे. आपण इंटरव्ह्यूला जातो आणि आपलं व्यक्तिमत्वच नीट नसतं, कदाचित तो हुशार असतो पण व्यक्तिमत्व नीट नसेल, टापटीप नसेल, तो नीट जात नसेल तरी सुद्धा आजकाल ते शक्य होत नाही. म्हणून व्यक्तिमत्व बुद्धीच्या बौद्धिक विकासासह शारीरिक विकास याच्यासाठी व्यक्तिमत्व गरजेचं आहे. आणि म्हणून व्यक्तिमत्व विकास सुद्धा या आजीवन शिक्षण विस्ताराकडनं शिकवला जातो. आपण किती भाग घेतो, आपण किती त्यामध्ये सहभागी होतो, हा रेग्युलर आल्याशिवाय हा विषय तुम्हाला समजणार नाही. मित्र, एवढंच नाही, मुलाखत तंत्र आपण जेव्हा मुलाखतीला जातो, जेव्हा आपण नोकरीची नो-, नोकरी मागायला जातो तेव्हा मुलाखत दिल्या जाते आणि ती मुलाखत आपल्याला सुद्धा नीट देता येत नाही. त्याचं कारण आम्ही कधी वर्गात आलोच नाही, मुलाखत तंत्र शिकलोच नाही, तर काय करतो, हा विभाग सुद्धा मुलाखत तंत्र म्हणजे काय, मुलाखत कशी द्यावी, त्यामध्ये सक्सेसफुल काय आहे, त्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो का, हे सुद्धा यातून शिकलं जातं. मित्र, मराठी मराठी आणि एकूणच भाषा विभाग काय देत असतो, तर तुम्ही म्हणाल की मला आम्हाला भाषा या नोकरी मिळवून देत नाही, रोजगाराची संधी मिळवून देत नाही, ही देत नाही, ही ओरड सर्वदूर आहे. पण मित्र तसं नाहीये. राजकीय आणि टीव्ही टीव्ही वरती जर जेव्हा आपण बघू त्यावेळेला मुलाखत तंत्रासह सूत्रसंचलन हा एक भाग असतो. सूत्रसंचलन हा एक भाग असतो. त्या सूत्रसंच संचलन करताना विचारून बघा त्यांना पैसे किती मिळतात. म्हणजे मराठी भाषा, लिटरेचर हे आपल्याला रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध करून देतं. आपण त्या अंगाने कधी पाहिलंच नाही. स्किल आहे ते आपल्यातलं स्किल आहे आणि ते स्किल जर आपण डेव्हलप केलं तर नक्कीच रोजगाराच्या संधी आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरणानं ह्याच गोष्टींचा समावेश यामध्ये केलेला आहे, त्याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. लिहिता येत नाही, आता पत्राचा सुद्धा विषय.